हाय एव्हरीवन, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत गावाकडचा पाऊस. गावाकडचा पाऊस बघा, गावाकडे पाऊस गावाकडे पाऊस पडला की कसा गंध मातीचा असा वास सुटतो. झाडं झुडं बघा कसे दिसत आहेत. बघा खाली पाणी कसे पडताना दिसत आहे. हा आनंद आपण शहराकडे नाही घेऊ शकत. शहराकडे असा मातीचा वास आपण घेऊ नाही शकत. बघा खाली किती पाणी साचलेलं आहे. झरे वाहत आहे बाजूनं. तुम्ही बघू शकता गावाकडे बघा पाऊस आला की वातावरण कसं होतं. गावाकडचं वातावरण कसं असं सुन्न होते. गाई ढोरे पक्षी वगैरे बाहेरच असतात. बघा झाडं झुडे कशी बहरून येतात. तर बघा गावाकडे कसा पाऊस पडलं की कसं वातावरण तयार होतं तुम्ही बघू शकता. बघा घरातून सर्वजण बाहेर बघत असतात पाऊस आला की. तर बघा सगळं जिकडे तिकडे ओलं चिंब असं दिसते. माती पूर्ण ओली होते, गारा होतो. तर शहराकडे आपल्याला हा नजारा पाहायला मिळत नाही. तर गावाकडे पान पाऊस पडला की वेगळीच फिलिंग येते, तुम्ही बघू शकता. तर बघा बघा पाऊस पडताना कसं वाटते.